पुणे येथील फुले वाड्यातून ज्योत व माती घेऊन निघाले पदाधिकारी. आठ एप्रिलच्या सकाळी धाडनाका येथून काढण्यात येणार मशाल यात्रा. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने बुलढाणा शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले असून पुणे येथील क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले यांच्या निवासस्थानी असलेल्या समता भूमीतून क्रांतिज्योत तथा त्या फुलेवाड्यामधून पवित्र माती आणि जल घेऊन उत्सव समितीचे काही पदाधिकारी, माजी अध्यक्ष प्रदीप डांगे, आशिष लहासे, निलेश पाटील व कृष्णकांत बगाडे सात एप्रिलला पुणे येथून रवाना झाले असून आठ एप्रिल सकाळी नऊ वाजता मशाल घेऊन बुलढाणा येथे पोहोचणार आहेत. या ज्योतीच्या स्वागतासाठी बुलढाणेकरांनी जास्तीत जास्त संख्येने दिनांक आठ एप्रिल सकाळी नऊ वाजता धाडनाका येथे उपस्थित राहावे असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
ज्योतिराव फुलेंचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती,
जय असो. जय असो. जय क्रांती. जय क्रांती. जय असो. जय असो. जय क्रांती. जय क्रांती. जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, जय क्रांती. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा जय ज्योती,
जय असो. जय असो. जय क्रांती.
बाहेर संपा
हे घ्या घ्या.
भूमी.